Maval Lok Sabha मतदारसंघात सध्या निवडणूक प्रचाराचा धडाका सुरू आहे. एकीकडे महायुतीकडून श्रीरंग बारणे हे विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत, तर इंडिया आघाडीकडून त्यांना संजोग वाघेरे पाटील यांनी तगडं आव्हान उभं केलं आहे. श्रीरंग बारणे यांनी सध्या कर्जत खालापूर मतदारसंघात आपलं लक्ष केंद्रित केलं असून प्रचाराचा धुरळा उडवून टाकलाय. विशेष म्हणजे यावेळी महायुतीतील प्रमुख पक्ष समजल्या जाणाऱ्या भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी पुढाकार घेतलाय. श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी किरण ठाकरे हे मैदानात उतरले असून प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात तसेच शहर आणि परिसरात किरण ठाकरे यांचे दौरे सुरू आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून भाजप पक्षवाढीसाठी किरण ठाकरे यांनी मेहनत घेऊन अनेक पक्षप्रवेश केलेत. त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी सध्या कर्जत तालुक्यात क्रमांक 1चा पक्ष ठरतोय. त्यामुळे श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी भाजपचे किंबहुना किरण ठाकरे यांचे मोलाचे सहकार्य लाभणार आहे. त्याच अनुषंगाने किरण ठाकरे यांनी आपला वाढलेला जनसंपर्क आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेली विकास कामं यांच्या जोरावर महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आणि भाजपच्या अबकी बार 400 पार याकरता श्रीरंग बारणे यांना विजयी करून देशात पुन्हा महायुतीचे सरकार यावे यासाठी पुढाकार घेतला आहे. यावेळी किरण ठाकरे यांच्यासोबत भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील जोमाने कामाला लागले आहेत. कर्जत खालापूरमधील भाजपची ताकद पाहता तसेच किरण ठाकरे यांचं नेतृत्व या साऱ्या बाबी लक्षात घेऊन श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी भाजप आणि किरण ठाकरे यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.